श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. 8 जून. विषयाकडचा ओढा भगवंताकडं लावावा. प्रपंचात ज्याला विश्वास म्हणतात त्यालाच परमार्थात श्रद्धा म्हणतात. उणीव हेच प्रपंचाचं रूप असल्यामुळं तो पूर्ण झाला असं कधीच होणार नाही. समाधान हा मात्र पूर्णत्वाचा स्वभाव आहे. निर्हेतुक कर्म करण्यानं खरी सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढं पूर्णाहुती दिली जाईल. अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणं याचंच नाव यज्ञ आहे. त्याग आणि भगवंताचं स्मरण हा यज्ञाचा खरा अर्थ आहे. परमार्थ साधला की बुवाचा देह पुष्ट होतो. तो काय दुधाचं रतीब लावतो? छे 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 छे. भगवंताच्या आनंदानं त्याचा देह भरलेला असतो. परंतु साधक अवस्थेमध्ये त्याचा देह कष्टातच ठेवलेला असतो. खरं म्हणजे परमार्थी माणसानं दैन्यवाणे राहण्याचं कारणच नाही. पैसा असेल तर त्यांना रोज श्रीखंडपुरी खावी, पण उद्या जर उपास पडला तर मात्र आजच्या पक्वान्नाची आठवण होता कामा नये. सर्वात गृहस्थाश्रम हा श्रेष्ठ सांगितलेला आहे. ज्याला हित करून घ्यायचं आहे त्याला गृहस्थाश्रमासारखा आश्रम नाही. पण लग्न करून सर्व काळ विषयात आपण घालवू लागलो आणि प्रपंचाची कर्तव्य करायची राहिली तर मग लग्न करून काय साधलं? उद्योग करून पोट भरायचं हे खरं आहे, पण नोकरी करून मालकाला सर्वस्व आपण मानू लागलो आणि देवाला विसरलो तर नाही उपयोगाचं. देवाला स्मरून नोकरी करावी. गृहस्थाश्रमात देव भेटणार नाही असं म्हणेल त्याचं खरं मानू नये. देव भेटेल याची खात्री बाळगावी. आपला भार सर्वस्वी भगवंतावर टाकावा. संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावीत. ज्या स्थितीत भगवंतानं ठेवलं आहे त्या स्थितीत समाधान मानावं. अर्पणबुद्धीनं सर्व कर्म करावीत. ज्यात माझं मन मला खात नाही ते काम चांगलं असं समजावं. कोणत्याही मनुष्याला जोपर्यंत या प्रपंचामध्ये सगळं काही आहे असं वाटत असतं तोपर्यंत तो परमार्थापासून दूर असतो. वाईट लोक समाधानात दिसतात, पण खरं ते तसे नसतात. वाईट कृत्य करणाऱ्याला कधी ना कधीतरी पश्चात्ताप झाल्या वाचून राहत नाही.
एखादी बाई आपल्या सावत्र मुलाला ज्याप्रमाणे खायला प्यायला घालते, पण आतून तिचं त्याच्यावरती प्रेम नसतं, त्याप्रमाणे आपण परमार्थाला वागवतो. खरं म्हणजे आपलं इथंच चुकतं. आपला ओढा जो विषयाकडं आहे तो भगवंताकडं लावला की परमार्थ साधला. ज्यांना विषयातलं सुख भगवंताकडे लावलं, म्हणजे भगवंताच्या स्मरणात ज्याला सुखासमाधानाचा लाभ झाला, त्याचं जन्माला येऊन खरं कल्याण झालं. प्रपंचात जी आपली चिकाटी आहे तिच्या एक चतुर्थांश चिकाटी जरी भगवंतासाठी आपण धरली तरी आपलं काम भागणार आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
आता गाडीचा आवाज आला.